सर्वांना स्वतः लाईव्ह वरती. बोला, कमेंट करा. माऊली दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण चहा पाणी झालं का माऊली दादा? लाईक thank you दादा, thank you. माऊली दादा, सकाळी मी तुमची कमेंट वाचली आणि खरंच मला खूप वाईट वाटलं बरं का. मी तुमची कमेंट बघितलेली नव्हती, सकाळी वाचली मी कमेंट. काही लागलं वगैरे नाही ना दादा तुम्हाला? चहा झाला का ताई? नाही दादा, अजून चहा नाही झालेला. नाही झाले. का दादा, काय झालं? जेवण का नाही बरं केलं? तब्येत नाही ठीक? मग दादा दवाखान्यात जाऊन यायचं ना. अंगावर काढत नाही बसायचं, दवाखान्यात जाऊन यायचं. दवाखान्यात जाऊन या दादा, जास्त दिवस अंगावर नका काढत बसू.
जाऊन आलो सकाळी ताई. हो का दादा? थोडं जेवण वगैरे करून गोळ्या वगैरे घेतल्या तर बरं वाटेल ना दादा. मग बिगर जेवणाचं गोळ्या घेतल्या की मग जास्तच अशक्तपणा येतो माणसाला. बाकी अजून काय चाललं दादा? खरंच ताई, तुझ्या आशीर्वादाने वाचलो मी त्या दिवशी. हो ना दादा, मी सकाळी कमेंट वाचली आणि मला खरंच डोळ्यात पाणी आलं बरं का, मला लय वाईट वाटलं खरंच.
बस.
कसं आहे दादा, गाडी चालवताना थोडं व्यवस्थित चालवायचं. आपण जितकं गडबड करायला जातो ना तितकं गडबड होऊन जातं. गडबड नाही करायचं, एक थोडा वेळ लेट झाला तर होऊ द्या, पण आपल्या आपलं जीव जपायला पाहिजे दादा. आणि आपण किती व्यवस्थित गाडी चालवली तर पुढचा येणारा माणूस कसं येतो ते सांगता येत नाही. नाहीतर माझं हाड पण सापडलं नसतं. हो ना दादा. थोडा वेळ झाला तरी चालेल, पण इतकं गडबड नाही करायचं. सव्वीस टायरीची गाडी ओव्हरटॅक करत होतो. हो ना दादा, असं नाही करायचं, थोडा वेळ होऊ द्या. आपल्याला काही नोकरीला जायचं आहे का? आपण शेतकरी माणसं आहोत. थोडा वेळ झाला तरी चालेल, पण आपला जीव महत्वाचा आहे ना दादा. काम काय थोडा वेळ झाला तरी पण होईल. अनिल दादा ओव्हरटॅक करत होतो. अनिल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे. लाईक केले आहे ताई, thank you दादा. कोणाची तरी कमेंट हाईड झाली. अनिल दादा, चहा पाणी झाली का? दोन कमेंट हाईड झाल्या. मी येतो परत ताई. ओके माऊली दादा, ओके. काही काम असेल तर जाऊ शकता.
Like done, thank you दादा, thank you. चहा पाणी झाला नाही ताई. Like done, thank you माऊली दादा, thank you. ताई नमस्कार. नमस्कार माऊली दादा. Like done, thank you दादा. अनिल दादा लग्नाला जाऊन आले का? किती दिवस लाईक किती दिसतात तुम्हाला दादा? लाईक मला तरी आता सध्या दिसत नाहीये. बाय ताई.
उठ उठ.
बाय ताई, काळजी घ्या. ओके दादा. अनिल दादा लग्नाला आले नाही का?
चल चल तिकडे म्हणत नाही. हट.
मला तर दोनच दिसत आहेत. मला तर कमी लाईकच दिसत नाहीये दादा.
मग बांधतो बघ मी.
गौतम दादा नमस्कार. अनिल दादांना गौतम दादा नमस्कार करत आहेत. गौतम दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. ताई नमस्कार. नमस्कार दादा. अक्षय चिखले दादा लाईव्ह वरती या, स्वागत आहे तुमचं खूप खूप.
या. हा?
येऊ का लाईव्हला? हो दादा या ना. गौतम दादा अनिल दादा नमस्कार करत आहेत.
जा खाली. हा?
हसत आहेत अनिल दादा.
उन्हात जायचं नाही. काळजी कुत्र्यावर करू नको. बस इथं इथं बस इथं खाली.
अक्षय दादा बोला. चहा पाणी झाली का अक्षय दादा?
बस खाली इथं. बस खाली.
अनिल दादांना अक्षय दादा नमस्कार करत आहेत.
बस इथं उन्हात फिरायचं नाही. खाली बस. खाली.
बस बस खाली, बस खाली.
अहो पप्पा, त्याला गोळे आणून घालायला पाहिजे, त्याला बरं वाटत नाही. चहा झालं.
गोळी गाठून घेता.
अक्षय दादा नमस्कार.
ती एमपीची गोळी आणली त्या बोकडाचं बरं नव्हतं बरं.
चहा झाला हो. अक्षय दादा, अनिल दादा तुम्हाला नमस्कार करत आहेत.
खाली बस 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 खाली, बस खाली, खाली बस, बस
अरे बापरे.
वर बस नको, खाली बस.
अनिल दादा, सर्व ताई दादांना नमस्कार.
हं?
वॉन्टेड. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. चहा झाला का गौतम दादा? नाही अजून, चहा बनवायचा आहे.
पुन्हा पळत्यास.
गौतम दादा, तुमचा चहा झाला का? चहा झाला का? <laughs> दीदी चहा बनवा, मी आलोच पार्लेजी घेऊन. हो का दादा, ठीक आहे, या या, पार्लेजी घेऊन या, मी चहा बनवते. मी तुम्हाला बोलणार नाही ताई. हो का दादा, बरं बरं बरं. लग्नातलं शिरा जास्ती झाला आहे वाटतं, म्हणून तुम्ही बोलत नाहीये. मी नाराज आहे का हो दादा? अनिल दादा, काय झालं? दीदी मला चहा.
<laughs> दीदी, मला चहामध्ये मीठ जास्त लागतं. दादा, मीठ घालून चहा नाही हो बनवत आम्ही, साखर घालून चहा बनवतो. काय झालं? हो ना दादा, मी पण तेच विचारत आहे. किरण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नमस्कार ताई, लाईक डन, thank you दादा. चलो बाय, फिर मिलेंगे. <laughs> नेट खतम. ओके दादा. तुम्ही फोन बंद करून ठेवला होता? नाही दादा, मोबाईल चालूच आहे माझा. मी नाही फोन बंद केला दादा, सकाळपासून मोबाईल चालूच आहे. ताई, मला पण चहा. ओके दादा. अनिल दादा नमस्कार करत आहेत. किरण दादा, असं फोन बंद असेल तर कसं चालेल ताई? पण दादा, मी मोबाईल बंद केलाच नाही, माझा मोबाईल चालू आहे. तुमच्याकडूनच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल दादा, म्हणून फोन लागला नाही. किरण दादा नमस्कार बोलत आहेत. अनिल दादा, दीदी मिठी.
चाललास
हा, ओके ओके दादा, आता कळलं मला.
नातवाला
दीदी, मिठी सारखेपेक्षा साखरेपेक्षा कमी भावात.
भाकरी काय खाल्ला
हा
पण काय खाल्ली नाही, काय नाही आणि उन्हात खाल्ला काय
दीदी, मीठ साखरेपेक्षा कमी भावात भेटत भेटत ना, म्हणून आमच्या घरी मिठाचा बनवतात चहा.
रद्दी धार काढून या
मी
वेळ झाली काय त्याचा वय इकडं वय जा.
खानदानी गरीब आहे. हो का दादा? बरं बरं, आमच्याकडे पण पाठवा मग मिठाचा चहा, बघू बरं कसं लागतो.
हा वय का
अक्षय दादा किरण दादांना नमस्कार करत आहेत.
करणार का नाही मग आलोच होऊन आणि माघारी.
ताई साहेब, मला चहा चहामध्ये चहा
या या
ताई, मला चहामध्ये चहापत्ती कम लागते.
या
ओके दादा, गौतम दादा.
या
हो का ताई? हो दादा, माझा मोबाईल चालू आहे. मी अक्षय आहे. मी अक्षय आहे.
या.
ओके.
म्हणजे कोणाला सपोर्ट चालू आहे?
गौतम दादा पत्ती टाकूच नका मग.
उठ.
गौतम दादा, अक्षय दादा नमस्कार करत आहेत.
उठ. चल तिकडं. बरेच का तुम्हाला सांगूच ना आल्या सणाने भानगड पाडायला. चल पुढं, चल तिकडं सावलीला.
अक्षय दादा, चहा पाणी झालं का?
चल चल पुढं
मिठाचा चहा पिन.
चाल. काय कुत्र्यागत करत्यास काय?
मिठाचा चहा पिन ही एक कला आहे. <laughs> माझी आई माझ्या नर
ओ!
नरड्यावर पाय ठेवून पाजतो
काय कुठे गेला? हा बसा तेवढा कर, कुठे गेला?
खूप
हा
म्हणून छान अवघड आहे बाबा. मी तर चहामध्ये पत्ती सारखं साखर, दूध काही काहीच टाकत नाही, कारण मी गरीब नाही. <laughs> हुशार आहे. बर.
मोळ्याची बायका
अक्षय दादा नमस्कार करत आहेत. गौतम दादा, अनिल दादा, गौतम दादा हसत आहेत.
मोळ्याच्या बायका म्हणलो गड्यांचा आबरू काढायला. ती खरी होती, पाठीमागची दडर होती बघ, किती
मम्मी नील खानला तिथे आकडे ಹೋಗು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಆ ಕಡೆ ಬಾಜುಕ ಪೈಲ ಅಲ್ಲಿದ.
ती यार कवाच कवा हे गोचड्या काढतो तुझ्या आईची हिच्या.
हॅलो, बोला.
रोज काय कर राईट बाहेर ना.
गौतम दादा, मी ताई बरोबर नाही बोलणार बरं बरं आज. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
तुला ऊन पाहिजे झाले भर नुसता.
गरम पाणी उकळून प्यायचं मग अनिल. <laughs>
डोळ्याचे, कानाचे, नरड्याचे गोचड्या सगळे पाक तोडून नेऊन टाकून आलो.
बर.
हम्म.
मी खानदानी गरीब आहे. आमचे आजोबा पंजोबा सगळेच गरीब होते. आता मी
तशीच आहे पडदेशी सोडतो.
वारसा पुढे <laughs> चालू ठेवणार आहे. बर. सांगा ताईले.
अनिल दादा, माझी काही चुकी नाही आहे. माझा मोबाईल चालू होता, तुमच्याकडूनच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. मी मोबाईल कधी स्विच ऑफ नाही करत.
अंगावर बसायला म्हणते.
आहे ताई, बरोबर. गौतम दादा, काय झालं आहे ताई? गौतम दादा, अनिल दादांना विचारा काय झालंय ते. त्यांनाच माहित आता काय झालंय, मला तरी काय माहित. उषाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नमस्कार.
एक गोळी एक अर्धा घातली तिला. त्या बुचाला का नाही ते बोच करा काय.
हम्म. बरोबर गौतम दादा, चुकीचा विषय नाही ताई. मग काय आहे अनिल दादा, बोला.
अंग सगळं टाकले. एक मऊ गेलं काय ते.
भेटूयात रात्री बालाजी दादांच्या लाईव्हला. बाय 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 दादा, बाय. उषाताई, माझी छोटी ताई, नमस्कार, जय भीम. अनिल दादा म्हणत आहेत. मी येऊन गेले कारण माझी पण लाईव्ह सुरू होती. ओके ओके उषाताई. का बोलत नाही आहेत मग? अनिल दादांना काय झालंय ते मलाच माहित नाही, आता मी तरी काय सांगू. ताईसाठी कॅडबरी पाठवली आहे अनिल दादांनी. अनिल दादा, जय भीम. अनिल दादा खूप छान आहेत. उषाताई जय भीम म्हणत आहेत. गौतम दादा, गौतम दादांनी चहा पाठवला आहे. अजून काय? गौतम दादा जय भीम म्हणत आहेत उषाताई. सीमाताईसाठी ओके दादा, thank you Gautam दादा.
गौतम दादा, तुम्ही चहा घेतला की नाही? आमच्यासाठीच पाठवत आहे.
ते अर्धा अर्धा भरून दिला ते.
उषाताई, चहा झाला का? तुम्ही येऊन गेल्यानंतर मी लाईव्ह बंद केली होती उषाताई. ट्रॅक्टर चालू होता आणि गाणी पण चालू होती ट्रॅक्टरमध्ये, म्हणून मी लाईव्ह बंद केली होती.
तुम्ही आता चार चार जण की सकाळ पडते की सकाळ जरा.
यायचं काय साका करणार काय तुम्हाला मी बरण काय तुम्हाला म्हणते का सांगा बरं.
झालं झालं, ओके उषाताई. ओके, सगळ्या ताई दादांना नमस्कार. उषाताई सगळ्यांना, सगळ्या ताई दादांना नमस्कार बोलत आहेत. जाते मी ताई, पाहुणे येणार आहेत. ओके उषाताई, ओके बाय. जय भीम, जय शिवराय, जय भीम ताई. गणेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. गौतम दादा, मी जास्त मस्त आहे, तुम्ही कसे आहात? उषाताई म्हणत आहेत गौतम दादा मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आशाताई, चहा झाला का? गौतम दादा विचारत आहेत. गौतम दादा, आता जेवण झाले माझे, चहा सात वाजता घेणार. ओके उषाताई. सीमाताईच्या <laughs> सीमाताईच्या गावाला जाणार होतात ना? आज पहिल्यांदा आलो ताई लाईव्हला. हो दादा, मी आज पहिल्यांदाच बघते तुम्हाला लाईव्हला. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. गणेश दादा, चहा पाणी झाली का? गणेश दादा, कुठून बोलता आपण?
मला चार टाइम चहा लागतो दिवसात. हो का गौतम दादा, म्हणूनच चक्कर येते. चार टाइम चहा पिता म्हणूनच चक्कर येते. संभाजीनगर ताई. मी संभाजीनगर ताई, आपण कुठून? दादा मी बेळगाव जिल्ह्यातून बोलते, कर्नाटक. पप्पा त्यासनी लय मग खाऊन देऊ नका, नाही तर पोट फुगतंय बघा त्यांचं. हा ना त्यांना बाहेर. माझी मज मजा घ्या. नाही गौतम दादा, मी खरंच सांगते तुम्हाला, चहा जास्त पेलं ना मग चक्कर यायला सुरू होते. आमची मम्मी पण लय खूप म्हणजे खूप चहा पेत होती. तिनं जेव्हा चहा प्यायचा जास्त बंद केला त्यावेळेस तिला चक्कर यायची थांबली. डॉक्टर म्हणतात तिला चहा पिऊ नका, पित्त होतं. अनिल दादा गेले का? काय माहिती, अनिल दादा गेले वाटतं. चल. कर्नाटक कर्नाटकमध्ये मराठी भाषा कशी ताई? हो दादा, कर्नाटकला पण मराठी शाळा आहेत की. कन्नड शाळा पण आहे, मराठी शाळा पण आहे कर्नाटकला. मराठी शाळा आहे, इंग्लिश शाळा आहे, सगळे शाळा आहेत दादा. वकील साहेब येतात आणि जातात. हो ना. सोमनाथ दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे सोमनाथ दादा. आज पहिल्यांदाच आलेत तुम्ही लाईव्हला. बेळगावला ना? हो ना दादा, बेळगावलाच.
होय.
ತಾತಾರ
हं? ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೆ
ಇದು ಮನಿ
सोमनाथ दादा, चहा वगैरे झाला का?
ಮನಿ
कसे आहात तुम्ही? गणेश दादा, सोमनाथ दादा, गौतम दादा.
ಮನಿ ಸರಿ ಸಣ್ಣ ಮಳಿ ಹಾಳಾಗತ್ತೆ.
ಇದು ಗಡಾಲ ಐತಲ್ಲ.
माझा मुली
तुमची भाषा ऐकून अशी वाटत नाही ताई. हो ना दादा, कारण माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे ना, त्यामुळं. मी येत मी येत असतो कधी कधी बेळगावला भाड्या. अनिल दादा ताई. सोमनाथ दादा बोला.
ನಾವು
नाहीये.
ಏ ಅವ್ರು
मी परत येते लाईव्हला. कमेंट कोणाचीच दिसत नाहीये.
ಅರ್ಬಿಲಿ ಅವ್ರು ಹಿಂಗೆ
कमेंट चाटच येत नाहीये मोबाईल मध्ये.
ಅದು ಕಡಿಮೆ ಆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಕರ್ಕ.